नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण अजिबात खव्याचा वापर न करता अगदी छान फक्त दुधामध्ये परफेक्ट दाणेदार असा हलवा कसा बनवायचा ते बघणार आहोत. बघू शकाल अप्रतिम असा आपला हलवा हा तयार झाला आहे. जेवढा आपला हलव्याचा कलर अप्रतिम आला आहे तेवढा चविष्ट देखील आपला हलवा हा तयार झाला आहे. आज मी तुम्हाला अगदी काही खास टिप्स सांगणार आहे, त्या नक्की तुम्ही फॉलो करा. त्यामुळे तुमचा छान असा भरपूर दिवस टिकणारा परफेक्ट असा आपला हलवा हा तयार होईल. एका प्लेटमध्ये मी स्वच्छ धुवून घेतलेले एक किलो गाजर घेतले. ज्यावेळेस आपण गाजरचा हलवा करायला गाजर वापरणार आहोत ते अगदी जास्ती जाडही घेऊ नका आणि अगदी जास्ती बारीकही घेऊ नका. बारीक घेतल्यामुळे आपला ज्यावेळेस आपण गाजर हे किसत असतो त्यावेळेस आपल्याला त्रास होतो आणि जाड घेतले, जास्ती जाड घेतले तर त्यांना गोडपणा कमी असतो आणि ते थोडेसे असे खाताना कच्चट राहतो तो हलवा. त्यामुळे जास्ती जाड किंवा बारीक असे मध्यम आकाराचे आपण गाजरचा हलवा करताना वापर करायचा. तर आपले गाजर हे मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर आपण याचं देठ हे काढून घेतले. देठ काढून झाल्यानंतर सुरीच्या सहाय्याने आपण सुरीच्या सहाय्याने अशा पद्धतीने त्याचं हलकंसं वरचं साल आपण काढून घेणार आहोत. याच्यामुळे आपला हलवा जो काही असतो तो अजिबात कच्चट लागत नाही, म्हणजे कचकच लागत नाही आणि अगदी छान असा आपला हलवा हा लागतो. जर तुम्ही याचं साल वरचं साल याच्याने काढून घ्याल, आपलं जे आपण बटाट्याचं साल वगैरे काढत असतो त्या मशीनने, त्याच्याने अगदी जाडसर असं निघतं, म्हणून सुरीच्या सहाय्याने काढा, ते अगदी सहज असं निघतं. अशाच पद्धतीने मी संपूर्ण गाजरचं साल काढून घेतले आणि पुन्हा हे गाजर मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले, जेणेकरून त्याच्यावरती जे काही साल लागलं असेल ते पूर्णपणे निघून जाईल. त्यानंतर हे संपूर्ण गाजर आपण आता किसणीने किसून घेणार आहोत. जी काही आपल्याकडे असेल किसणी तिच्याने जाड किंवा बारीक कुठल्याही किसणीने किसून किसून घेतलं तरी काही हरकत नाही. आणि फक्त एक टिप्स लक्षात ठेवा, आपण आता गाजर दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले, त्यानंतर हे गाजर अगदी कोरडे असे पुसून घ्या. त्यामुळे आपला हलवा हा बऱ्याच दिवसपर्यंत टिकेल, लवकर तो खराब होणार नाही. तर लगेच संपूर्ण गाजर आपण आता असे किसून घेणार आहोत. अगदी सहज आपले पाणेदार गाजर असल्यामुळे ते लगेच किसून होता, अजिबात त्रास न होता अगदी छान असा आपला किस हा तयार होतो. तर अगदी परफेक्ट असा आपला किस हा तयार झाला आहे. बरेच जण मिक्सरने बारीक फिरून घ्या किंवा डायरेक्ट कुकरला सिटी लावून घेऊ, पण तो जर आपला जो किसून घेतलेल्या गाजरचा हलवा लागतो तसा तो हलवा अजिबात लागत नाही. तर आता आपण संपूर्ण किसणीच्या सहाय्याने गाजर हे आता किसून घेणार आहोत. तर बघू शकाल मी संपूर्ण गाजर किसून घेतलाय. अगदी छान असा आपला किस हा तयार झालाय. आपल्या बघ पाहिल्यानंतरच समजतोय तर किती छान असा पाणीदार असा आपला गाजर आहे. त्यानंतर हा संपूर्ण किस हा आपण पुन्हा वाटीने मोजून घेणार आहोत. हा अशा पद्धतीने जर आपण मोजून घेतला त्यामुळे आपल्याला अगदी परफेक्ट असं साखरेचं प्रमाण हे समजतं.
आपल्या प्रत्येकाकडे काही असं वजन नसतं म्हणजे मोजण्यासाठी, तर डायरेक्ट बरेचसे जण म्हणजे किलोनुसार मापाने घेत असतात, पण आपल्याकडे जर वजन काटा नसेल तर त्यावेळेस आपण किस हा वाटीने किसून किसल्यानंतर मोजून घ्या. त्यामुळे आपल्याला अगदी सहज माप हे साखरेचं अगदी परफेक्ट घेतात. एक किलो गाजरचं बरोबर पाच वाटी आता किस हा आला आहे. तुम्ही वाटीने मोजा, आपल्याकडे ज्याच्यानं शक्य असेल त्याच्याने आपण मोजून घ्यायचं. लगेच साईडला मी कढई गरम करून घेतली. कढई गरम केल्यानंतर याच्यामध्ये तीन ते चार चमचे आता आपण तूप हे गरम करून घेणार आहोत. या जागेवरती फक्त तुपाचा वापर करा, तेल वगैरे वापरू नका, त्यामुळे तेलाचा अगदी वेगळा वास येतो. तुपामुळे खूप छान अशी चव येते. तूप गरम झाल्यानंतर संपूर्ण किस आता आपण यामध्ये घालून घेणार आहोत. आता आपल्याला पूर्ण कढई ही भरलेली दिसत असेल, पण आता आपण तुपामध्ये याला छान परतून घेणार आहोत. त्यानंतर पूर्णपणे आपली कढई म्हणजे खाली किस पूर्ण असा त्याच्यातलं पूर्ण पाणी हे ॲब्झॉर्ब झाल्यानंतर, पाणी हे संपल्यानंतर त्याच्यातलं, तर त्यानंतर आपला किस हा अगदी कमी होतो, म्हणून आपल्याला अगदी सहज आपण गाजरचा हलवा हा तयार करून घेऊ शकतो. तर मंद गॅसवरती मी तीन ते चार मिनटं छान असा किस परतून घेतला आहे. त्याचा कलर बदलेपर्यंत आपण हा किस अगदी छान तुपामध्ये परतून घ्यायचा. तर तुम्ही बघू शकाल त्याची क्वांटिटी देखील कमी झाली आणि कलर देखील बदलला आहे, म्हणजे अगदी परफेक्ट असा आपला किस हा ते तुपामध्ये छान परतून झाला, शिजला आहे. अशा पद्धतीने जर आपण किस अगदी छान शिजून घेतला आधी, त्यामुळे चव देखील अप्रतिम येते आणि आपला जो काही हलवा असतो तो अगदी मऊ असा तयार होतो. तुम्ही डायरेक्ट तुपा तूप टाकून घ्याल आणि डायरेक्ट दूध टाकलं तर त्यामुळे आपला हलवा हा अजिबात चांगला येत नाही. लगेच आपण याच्यामध्ये मी एक लिटर म्हशीचं दूध हे टाकून घेतले. अगदी फुल क्रीम दूध आपण वापरलं आहे. आणि त्यानंतर पाच वाटीसाठी इथे मी आठ अडीच वाटी साखर हे वापरले. साखरेचं प्रमाण आपण आवडीनुसार कमी जास्ती करून घेऊ शकतो. जर आपल्याला अगदी जास्ती गोड आवडत असेल तीन वाटी साखर घातली तरी काही हरकत नाही आणि कमी गोड आवडत असेल त्यानुसार आपण साखरेचं प्रमाण कमी करून घ्यायचं. पाच वाटी किससाठी मी इथं बरोबर अडीच वाटी साखरेचं प्रमाण हे घेतले आणि एक लिटर दूध घेतले, म्हणजे एक किलो गाजरसाठी एक किलो दूध आपण वापरलं आहे. आणि आता हे संपूर्ण प्रोसेस आपण आता मंद गॅसवरती याला शिजून घेणार आहोत. जर तुम्ही फुल गॅसवरती गाजरचा हलवा शिजून घ्याल तर अजिबात दाणेदार तयार होणार नाही आणि अजिबात तो चांगला होत नाही. तर मंद गॅसवरती मी झाकण ठेवून आता याला आपण छान शिजून घेणार आहोत. तर थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकाल अगदी छान असा आपला खवा, जे काही आपण आता दूध घातलंय त्याचा अगदी छान आता खवा हा व्हायला सुरुवात होईल आणि जस जसं शिजत जाईल तस तसं आपला गाजरचा कलर देखील बदलत जाईल आणि छान असं दाणेदार असा आपला हलवा हा दिसेल.
तर मंद गॅसवरती संपूर्ण प्रोसेस ही करून घ्या, त्यामुळे तुमचा हलवा अगदी छान हलवाई स्टाईल अगदी परफेक्ट दाणेदार आणि खवासारखा आपला परफेक्ट असा तयार होईल. आज आपण विकतचा खवा न वापरता दुधाचा जास्ती वापर करून अगदी छान असा आपण हलवा हा तयार करणार आहोत. तर मी अधूनमधून दोन ते तीन वेळेस चेक करून घेणार आहोत, म्हणजे चमच्याने आपण त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर लगेच त्याच्यामध्ये आवडीनुसार ड्रायफ्रूट्स आणि याच्यात मनुके घातले आणि अगदी छान फ्लेवर येण्यासाठी मी वेलची पूड घालून याला व्यवस्थित मिक्स करून घेते. सगळ्यात शेवटी आपण हे ड्रायफ्रूट्स आणि मनुके घालणार आहोत. सगळ्यात आधी जर तुम्ही ड्रायफ्रूट्स आणि मनुके घातले त्यामुळेच आपलं दूध हे फाटण्याची शक्यता राहते, म्हणजे फाटतंच आणि आपले पूर्ण गाजरचा हलव्याची चवही बग बिघडते आणि हलवा हा अजिबात चांगला होत नाही. म्हणून सगळं थोडंसं दुधाचं प्रमाण राहिल्यानंतरच आपण त्याच्यात टाकणार आहोत. त्यामुळे आपले ड्रायफ्रूट्स देखील अगदी छान शिजून जातात आणि आपला हलवा हा अगदी छान तयार होतो. तर बघू शकाल अगदी छान पूर्णपणे आपलं दूध हे आटून गेलं आहे, अगदी थोडंसं त्यामध्ये दूध हे राहिलं आहे आणि सगळ्यात शेवटी स-, थोडंसं दूध असताना आपण अगदी फुल गॅसवरती आता ही प्रोसेस करून घेणार आहोत. एकसारखं चाळत आपण ही प्रोसेस करून घ्यायची, नाही तर तुम्ही फुल गॅस करून द्याल आणि चाळणार नाही, त्यामुळे आपला खाली हलवा लागण्याची शक्यता राहील आणि आपल्या हलव्याचा कलर हा अगदी वास हा वेगळा येईल आणि कलर देखील बदलण्याची शक्यता आहे. तर मंद गॅसवरती, सॉरी मी फुल गॅसवरती पुन्हा दोन ते तीन मिनटं याला अगदी छान असं एकसारखं ढवळत आणि अगदी परफेक्ट असा आपला हलवा हा तयार झाला आहे. लगेच गॅस बंद करायचा आणि झाकण ठेवून थोडा वेळ आपण असंच राहू देणार आहोत. त्यानंतर तुम्ही बघू शकाल अगदी छान असा आपला हलवा हा तयार झाला आहे. जेवढा दिसायला सुंदर दिसतोय तेवढा चविष्ट असा आपला हलवा हा तयार झाला आहे. कमीत कमी हा हलवा आठ ते दहा जण अगदी सहज खाऊ शकतील, अगदी परफेक्ट प्रमाणात आणि परफेक्ट साहित्यात तुमच्यासाठी मी हा हलवा.